नमस्कार, मी किरण पुरोहित, पुण्यामधून वानवडीमध्ये मधून मी बोलते. दोन हजार अठराला माझी जुलै दोन हजार अठराला माझी एन्जोप्लास्टी झाली. त्याच्यामध्ये माझं वजन वाढण्यात आलं. तर वजन वाढल्यानंतर मला डॉक्टरांनी सांगितलं की सहा महिन्यामध्ये तुम्हाला शुगर किंवा थायरॉईड होण्याची शक्यता आहे. तर त्या सहा सहा महिन्यामध्ये माझं प्रत्येक महिन्याच्या रुटीनला चेकअप रुटीनच्यामध्ये मला कळालं की तुमचं एक स अर्धा किलो, एक किलो असं वजन वाढत वाढत माझं एक सात ते आठ किलो वजन वाढलं. तर त्या सात ते आठ किलोच्या वजन वाढण्याच्या ह्याच्यामध्ये माझं था सहा महिन्याचा डिसेंबरमध्ये मला थायरॉईड आहे असं डॉक्टरांनी चेकअपमध्ये कळालं. तर मग मला पंचवीस एम जीची गोळी सुरू झाली. तर त्या गोळ्या माझ्या रोजच्या डेली रुटीनच्या माझ्या पंधरा रोज गोळ्या असायच्या. त्या गोळ्यांच्या वज ह्याच्याने माझं वजन जवळजवळ एक प द दहा ते बारा किलो वाढलं दोन वर्षामध्ये. तर त्याच्यामध्ये मी चार महिन्यासा दोन महिन्यासाठी मी जिम जॉईन केली होती. तर ते जिम जॉईन केली तर माझं त्याच्यामध्ये एक साधारण दोन ते चार किलो वजन कमी होत होतं. तर ते वजन दोन ते चार किलोच कमी होत होतं, जे एक दोन वर्षामध्ये पाहिलं तर दोन महिन्याच्या ह्याच्यामध्ये. परत काय माझं वजन कमी होत नव्हतं, परत माझं वाढत होतं. मग ह्याच्यामध्ये मी यूट्यूबवर पाहण्यात आलं. तर यूट्यूबवर पाहता पाहता माझ्या लक्षात आलं की एक एक सेमिनार अटेंड केले मी, दो एक दोन सेमिनार. तर त्या सेमिनारमध्ये मला कळालं की त्या सेमिनारमध्ये मला असं कळालं की आपण ते रुटीन चालू करून पाहूयात. चालेल, रुटीनमध्ये कळालं की त्याच्यात अजिबात म्हणजे एक दोन किलो वजन वाढत होतं, कमी होत होतं, परत काय नव्हतं. मग त्याच्यामध्येच मला एक प्रोडक्ट्सचं कळालं. तर प्रोडक्ट्सचं मी तीन महिन्याचं प्रोडक्ट्स घेतलं. तर तीन महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये माझं एक बारा किलो वजन कमी झालं. तर तीन महिने मी ते घेतलं, पण तीन महिन्यामध्ये मला एक तो आनंद झाला की माझं वजन कमी झालं. पण त्याच्यानंतर परत पाहिलं तर सहा महिन्यामध्ये माझं डबल वेट वाढलं गेलं. मग डबल वेट वाढल्यानंतर मग डॉक्टर म्हणाले, हे असं तुमचं कशामुळे झालं? तर मग मी त्यांना सांगितलं, तर त्यांनी म्हणाले हे योग्य नाही आहे. मग ते बंद केलं मी. मग हे मग असंच सर्च करता करता मला नीताताईंचा व्हिडिओ पाहिला मी the दिवाळीमध्ये दोन हजार तेवीसला. तर ते तेव्हा मी पाहिला, दोन तीन दिवस पाह पाहिला नुसते मी व्हिडिओ पाहिले ताईंचे, जेवढे येत होते तेवढे व्हिडिओ पाहिले. त्या व्हिडिओमध्ये मला म्हणजे हे एकच गोष्ट कळाली महत्त्वाची म्हणजे की आपण बत्तीस वेळा जेवण जेवल्यानंतर आपलं वेट कमी होतं. तर माझा थोडा एवढे दिवस एवढ्या रुटीन म्हणजे ह्याचं जे यूट्यूबवरचे चॅनलवरचे जे पाहिलेले होते व्हिडिओज त्याच्यावर माझा विश्वास आधी बसला नाही. पण मी नीताताईंचं असं कंटिन्यू पाहिल्यानंतर मला एक आनंद झाला की आपण पाहूया तर करू करून हे. मी पंधरा दिवस हे रुटीन चालू केलं. पंधरा दिवसामध्ये मला कळालं की दोन किलो माझं वजन कमी झालं.
तेव्हा मला एक तो थोडासा आनंद झाला की मी काही न वापर करता जे आपल्या तर तो दोन किलो वजन कमी झाल्यानंतर मला जो कॉन्फिडन्स आला तर त्याच्यामध्ये मला आनंद झाला की माझं वेट कमी झालं. तर त्याच डिसेंबरच्या दरम्यानमध्ये मला देवदर्शनासाठी माझं जाण्यात आलं. मग ते the the- त्याच्यामुळे माझं परत वेट गेन झालं. मग थोडं नाराज झाले, पण मी ताईंनी सा तीस दिवसाचं चॅलेंज सुरू केलं होतं, पण मला यायला देवदर्शनाच्या तिथून यायला मला थोडा वेळ झाल्यामुळे चॅलेंज सुरू झालं होतं. मग ताईंना मी विचारलं, ताई मला पण चॅलेंजमध्ये भाग घ्यायचा आहे. तर ताई म्हणाल्या पुढच्या महिन्यात परत आपण चालू करणार आहोत. मग मी बेचाळीस दिवसाचं, ताईंनी मला सांगितलं बेचाळीस दिवसाचं चॅलेंज चालू करणार आहे. मग ते चालू केल्यानंतर मग मी म्हटलं ताई मी त्याच्यामध्ये भाग घेऊ शकते का? तर ताई म्हणाल्या हो घेऊ शकता तुम्ही भाग. मग मी त्याच्यामध्ये भाग घेतल्यानंतर त्याच्यामध्ये असं रुटीन होतं की ताईंनी व्हिडिओ दिले होते आणि डाएट प्लॅन दिला होता. तर ते व्हिडिओ ताईंनी दिलेले आपण करून त्याचे व्हिडिओ पाठवायचे होते. आणखीन डाएट प्लॅन जे जे डाएट दिलं होतं ते रोजचं डेली रुटीन आपल्याला त्याच्यामध्ये त्या चॅलेंजच्या ग्रुपमध्ये टाकायचं होतं. तर एक्सरसाइज करता करता माझ्या आठ दिवस मी एक्सरसाइज केली, पण माझ्या घरी माझ्या घर मिस्टरांना आधी त्याच्या आधी मी जे पहिले जे जे प्रोडक्ट्स घेतले होते, परत सेमिनार अटेंड करून जे वेट कमी करत होते ते पाहिलं होतं सर मिस्टरांनी. त्यामुळे ते म्हणाले हे असलं काही तू करू नकोस म्हणून, म्हणजे हे आधीच त्यांनी सांगितलं होतं. म्हणून मी हे चॅलेंज घेतलेलं हे काही त्यांना सांगितलं नव्हतं. मी माझ्या मैत्रिणीकडे जाऊन हे एक्सरसाइजचे व्हिडिओ वगैरे पाठवत होते. पण आठ दिवसानंतर असं झालं की माझ्या मोबाईलचं नेटवर नेटमुळे जे मोबाईलचे जे व्हर्जन काम करत नव्हतं की जे त्याच्यामध्ये जे टेलिग्रामवर पाठवायचे होते जे व्हिडिओ, ते व्हिडिओ पा जात नव्हते. एक दिवस असं झालं की माझा व्हिडिओ जाईना. मी अश्लेषा ताईंना सांगितलं की ताई मी एक्सरसाइज केली पण माझा व्हिडिओ जात नाही. ताई म्हटलं काही हरकत नाही, तुम्ही एक्सरसाइज करता हे त्यांनी पाहिलं, त्यांना माहिती होतं. मग मी बेचाळीस दिवसाच्या चॅलेंजमध्ये मला इतका आनंद झाला की त्याच्यामध्ये माझं पाच किलो वजन कमी झालं. पाच किलो वजन कमी झालं तर मग त्याच्यानंतर ते मग त्या त्या रुटीनमध्ये इतकं सुंदर वाटलं की बेचाळीस दिवसाचं चॅलेंजमध्ये माझा तीन नंबरवर मी आले होते. म्हणजे एवढं माझं रुट जे पाच किलो वजन कमी झाल्यामुळे जो आनंद झालेला त्याच्यामध्ये माझं जे त्याच्यामध्ये मी ताईंना म्हणाले की ताई मी diet plan personally diet plan घेते. मग ताई म्हणाले हो चालेल घेऊ शकता तुम्ही. मग तीन तीन महिन्याचं मी डाएट प्लॅन घेतलं ताईंकडून. पण एक महिन्याचं डाएट प्लॅन सुरू झाल्यानंतर ताईंनी परत तीस दिवसाचं चॅलेंज केलं. तर ते त्या चॅलेंजमध्ये ताईंना विचारलं मी भाग घेऊ शकते का? तर ताई म्हणाल्या हो तुम्ही एक महिन्याचं जे डाएट प्लॅन घेतलाय तो झाल्यानंतर तुम्ही चालू करणार आहे त्यात तुम्ही घेऊ शकता भाग. मग मी त्याच्यामध्ये भाग घेतला तीस दिवसाच्या चॅलेंजमध्ये. तर त्याच्यामध्ये मला अचानकच ताप आला. त्या तापामध्ये मला तीन दिवस काही ताप माझा काही कमी होत नव्हता. मग मिस्टर म्हणायला लागले ताप तू वजन कमी केलेस त्याच्यामुळे तुला विकनेस पण आलाय, त्यामुळे तुला ताप आला असेल, मग चल म्हणे डॉक्टरकडे. तर डॉक्टरकडे गेल्यानंतर ताईंनी जे मला डाएट प्लॅन दिला होता तर त्याच्यामध्ये मी एक महिन्याचा एक महिन्याचा जे ताईंनी तीन महिन्याचे जे डाएट प्लॅनमधला एक महिन्याचा मी त्याचं झेरॉक्स काढून घेतलं होतं. आणि मिस्टर डॉक्टर मिस्टरांना माहिती होतं की मला विकनेसपणा आला आहे, त्यांना असं वाटलं म्हणून त्यांनी मला डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की ही गो जेवण जेवत नाही, डाएट प्लॅन करते, आणखीन हिला त्याच्यामुळे विकनेस पण आलाय, ताप आलाय. तर मग हे मिस्टरांनी सांगितलं म्हणून मी लगेच ताईंनी दिलेला तो डाएट प्लॅन दाखवला डॉक्टरांना. डॉक्टरांना दाखवल्यानंतर डॉक्टरांनी पूर्ण वाच पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत वाचल्यानंतर डॉक्टर म्हणाले, हे तुम्हाला कोणी दिलं, कुठे मिळालं तुम्हाला, कुठे तुम्ही चालू केलं आहे? तर मग मी सांगितलं नीता सुर्वे म्हणून मी यूट्यूबवर सर्च केल्यानंतर नीता सुर्वे ताई त्या भेटल्या, त्यांनी मला हे मी त्यांच्याकडून डाएट प्लॅन घेतला आहे आणि वेट लॉस जर्नी माझी चालू आहे आणि त्याच्यामध्ये माझं एवढं एवढं म्हणजे चौदा किलो वजन कमी झालेलं आहे. तेव्हा माझं दहा अकरा किलो वजन कमी झालं होतं. मग डॉक्टर म्हटले अकरा किलो वजन कमी झालं, तर मग त्याच्यात पाहिलं त्यांनी तर माझं रुटीन व्यवस्थित आहे, जेवण वगैरे व्यवस्थित आहे. ते म्हणाले गुड, म्हणजे त्या मॅडमचं करतायत, त्या खूप सुंदर करतायत, तुम्ही त्यांचं फॉलो करा. मग असं फॉलो करता करता माझं पूर्ण आता म्हणजे तीस तीन माझे डाएट प्लॅन झाल्यानंतर माझे चौदा किलो वजन कमी झालं. आणि हे चौदा किलो माझं वजन कमी झालं आणि हेच मी माझ्या बहिणीला सुद्धा सांगितलं. मुंबईला माझी बहीण राहते जोगेश्वरीला, तर तिला सुद्धा सांगितलं, पण तिला काय एक्सरसाइज आणि वॉकिंग वगैरे होत नव्हतं, पण तिने बत्तीस वेळा चावून आणि जे डिटॉक्स ड्रिंक घेतलं त्याच्यामध्ये तिचं सुद्धा वेट कमी झालं आहे. त्यामुळे जे नीताताई करतात ते खूप उत्तम, म्हणजे जो त्यांचा डाएट प्लॅन किंवा त्या ज्या करतात की वेट लॉस जर्नीचं जे सांगतात ते उत्तमातलं उत्तम आहे. आणि आश्लेषाताई आणखीन नीता त्यांचे मी शतशः ऋणी आहे, त्यांच्या मी मनापासून त्यांचं धन्यवाद म्हणते की त्यांनी जे आमचं पूर्ण जे ह्याचं वेट लॉस जर्नी जी चालू केली आहे ती खूप सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये मला जो आनंद झालेला आहे तो माझ्या पूर्ण फॅमिलीमध्ये मी जे जेवढ्या जेवढ्यांना मला सांगता येईल की तेवढ्यांना मी जेवढ्या माझ्या मैत्रिणी आहेत, सखी आहेत, मैत्रिणी सगळ्यांना मी सांगून की की हे ताईंनी जे ठेवलेलं आहे ते खूप उत्तम आहे, असं तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही भाग घ्या. आणि शक्यतो मी जेवढ्या मला जेवढ्या सखींना सांगता येईल तेवढ्या, कारण जेवढ्यांनी मला विचारलं आहे की हे तुझं वेट लॉस जर्नी मी एवढ्यासाठी उशिरा मी माझा व्हिडिओ करते, कारण का तर सहा महिने मी स्वतः फॉलो करून बघितलं की माझं वेट लॉस जर्नी कसं आहे आणि पुढचे सहा महिने हे रुटीन असंच चालू ठेवल्यानंतर कसं वेट व्यवस्थित राहतं ह्याचा जे पाहण्यासाठी मी हा व्हिडिओ मला थोडा लेट झाला करायला, पण मी ताई आश्लेषा ताईंच्या आणि नीता ताईंची ह्या माझ्या रुटीनमध्ये जे त्यांनी मला जे मदत केलेली आहे, जे सहकार्य केले नीताताई आणि आश्लेषा ताई ताई त्यांचे मी खूप खूप ऋणी आहे, आभारी आहे, त्यांचे मी धन्यवाद करते. माझं जे वेट होतं पंच्याहत्तर के जी माझं वेट होतं, आत्ता माझं साठ के जी वेट झालेलं आहे. तर मी म्हणजे माझ्या पूर्ण पंधरा किलो माझं वजन बघितलं तर कमी झालं आहे. अजून मला थोडं कमी करण्याची इच्छा आहे, तरी अजून मी एक साधारण तीन ते चार किलो वजन कमी करण्याची इच्छा अजून आहे माझी. ते मी हे ह्याच्यामध्ये वेट लॉस जर्नीमध्ये अजूनही म्हणजे मला चालू ठेवायचं आहे.
माझं जे पंधरा किलो वजन कमी झालं तर त्याच्यामुळे मला आता मी डॉक्टरांकडे रुटीन चेकअपला चेकअपला गेल्यानंतर तेव्हा मला डॉक्टर म्हणाले की तुमचं एवढं वजन कमी झाल्यामुळे तुमचा बी पी एकदम कमी झालेला आहे, त्याच्यामुळे माझी गोळीसुद्धा कमी झाली. जे मला पंधरा गोळ्या घ्याव्या लागत होत्या त्या आता माझ्या पाच गोळ्यांवर आले. आणि माझे जे थायरॉईडचे आहे ती पन्नास एम जीची गोळी, ते म्हणाले, मी डॉक्टरांना विचारलं की बाबा तो हे कधी माझी कमी होऊ शकते, तर डॉक्टर म्हटले एक वर्षाचं रुटीन घेऊ आपण, ब पाहू आणि त्या रुटीननंतर मग त्याच्यामध्ये काय फरक पडला तर बघू. पण माझी थायरॉईडची जे बीपीच्या गोळ्यांचं जे प्रमाण होतं ते खूप कमी झालं. रक्त पातळ व्हायची गोळी तर आहे, पण ते जे जे एम जी जास्त एम जी होती ते आता कमी एम जीची झाली. त्यामुळे खूपच म्हणजे आनंद झालेला आहे मला. त्यामुळे मी खरंच नीता त्यांचे खूप आभार मानते की त्यांच्यामुळे माझं हे खूपच म्हणजे मला वाटलं नव्हतं की एवढं म्हणजे दोन हजार अठरापासून जे माझं रुटीनमुळे माझं एवढं हा जो त्रास होत होता तो माझं एवढं कमी होईल वजन, मला हे कधीच वाटलं नव्हतं. पण ह्यात नीता त्यांची मी खूप खूप म्हणजे ऋणी आहे की म्हणजे एक मला अशी बहिणीसारख्याच त्या म्हणजे भेटल्या आहेत की त्यांनी त्यांनी माझं असं वेट कमी झाल्यामुळे त्यांची मी खूप म्हणजे खूप धन्यवाद.
नमस्कार, मी सौ नीता सुर्वे, प्रमाणित योग शिक्षिका आणि फॅट लॉस मोटिवेशनल स्पीकर, तुमच्यासाठी घेऊन येत आहे पाच महिन्याचा फॅट लॉस मोटिवेशन बॅचचा प्रोग्राम. हा प्रोग्राम पेड आहे, म्हणजे याची फीज आहे. या पाच महिन्याच्या प्रोग्राममध्ये तुम्ही कमीत कमी बारा, जास्तीत जास्त वीस किलोपर्यंत वजन घरात राहून कमी करू शकता, ते सुद्धा कोणतंही महागडं प्रोडक्ट न वापरता, नैसर्गिक पद्धतीने. या पाच महिन्याच्या प्रोग्राममध्ये जे तुम्ही वजन कमी कराल ते तुम्ही पुढे मेंटेनही ठेवू शकता. कारण बरेच जण बरेच काही प्रोडक्ट वापरतात, वजन कमी करतात, ते प्रोडक्ट खाण्यापर्यंत त्यांचं वजन कमी होतं आणि नंतर परत त्याचं वजन गेन होतं. तर आपल्या प्रोग्राममध्ये प्रॉपर तुमच्या लाईफस्टाईलवरती काम केलं जातं. त्याची फीज काय असेल, कशा प्रकारे हा प्रोग्राम असेल, त्यासाठी मला फक्त व्हॉट्सअप करा, फक्त व्हॉट्सअप करा. फोनवर बोलण्याची वेळ नंतर आपण निश्चित करू. धन्यवाद. सुद्धा घरात राहून सहज वजन कमी करू शकता, निरोगी जीवन जगू शकता. माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जायचं, तिथे विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची weight loss, fat loss journey. घरात आपण या प्रवासात एकटेच असतो, त्यामुळे कधीकधी सातत्य राहत नाही. हे सातत्य राहण्यासाठी मोटिवेशनची जर तुम्हाला गरज असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. फक्त व्हॉट्सअप करा, तुमचं नाव आणि फॅट लॉस करायचे आहे.